नमस्ते, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे, कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. आज जीवनातील 7 सत्य मी घेऊन आलो आहे. त्या 7 सत्याने जर माणूस जीवन जगला तर त्याचं जीवन हे खरोखर स्वर्गासारखं होणार आहे. आता स्वर्ग म्हणजे काय, त्या ठिकाणी स्वर्ग तर आपल्याला माहीत नाही, स्वर्ग आहे नरक आहे की काय आहे सांगता येत नाही. कारण माणूस स्वर्गात गेलेला कोणीच पाहिला नाही किंवा आपण स्वतः स्वर्गात जाऊन आलो नाही. त्यामुळे स्वर्ग ही पृथ्वीवरतीच आहे. जे तुम्ही चांगलं काम कराल तर चांगल्या प्रकारचे प्रतिसाद मिळतात, तोच एक प्रकारचा आनंद आहे आणि तोच स्वर्ग आहे. आणि वाईट केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला वाईट वागणूक मिळेल किंवा समजा एखाद्याची आपण खून खराबा केला तर आपल्याला जेलमध्ये जावं लागतं. जेल हे एक प्रकारचं नरक आहे. या ठिकाणी सात जीवन सत्य आपण या ठिकाणी सांगणार आहोत. पहा की पहिलं सत्य आहे आरसा. आरसा खोटं बोलू देत नाही. की आपण आरशामध्ये पाहिलं तर आपली प्रतिमा आहे तशाच प्रकारची आपल्याला दिसत असते. त्यामुळे या ठिकाणी आरसा जसं पेरिले ते उगवते, बोलल्यासारखे उत्तर येते. की जमिनीमध्ये आपण जर कुठलंही धान्य पेरा, तेच धान्य त्या ठिकाणी आपल्याला उगवलेलं दिसणार आहे. जसं आपण एखाद्या माणसाशी बोलत असताना की जसं बोलू तशा प्रकारचं उत्तर येतं. पहा की एखाद्या माणसाला आपण आहो म्हटलं तो काहो म्हणणार आहे, आपण आरे म्हटलं तर कारे म्हणणार आहे. त्यामुळे या ठिकाणी बोलण्याची पद्धतसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे असावयास हवी, स्वच्छ आरशासारखी. दुसरं सत्य आहे ज्ञान. ज्ञान घाबरू देत नाही. आपल्याला माहीत आहे की आपलं संविधानावर आपलं जग चालतं आणि असंख्य जगाचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधान लिहिलेलं आहे. की बाबासाहेबांना पूर्वी शिक्षणसुद्धा घेण्याची बंदी होती, शाळेत बसण्याची बंदी होती, तरीसुद्धा इच्छेने त्यांनी त्यांची इच्छा, आत्मविश्वास, या आत्मविश्वासाने ते काय झालेलं आहे, शिक्षण त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण करून पूर्ण जगाचा अभ्यास केला. भरपूर अशा पदव्या की ज्याने कोणी अख्ख्या जगात पदव्या घेतल्या, एवढ्या पदव्या घेऊन ते या ठिकाणी ज्ञानी झाले आणि संविधानासारखं चांगल्या प्रकारचं लेख हा लिहिला, ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथावरती आपलं हे देश चालू आहे. त्यामुळे ज्ञान घाबरू देत नाही. तुम्हाला जर चांगल्या प्रकारचं ज्ञान असेल तुम्ही कोणाला घाबरणार नाही. अज्ञानी माणूस कसा घाबरट असतो, त्याला ज्ञानाची किंवा कायद्याची जाण नसते, कारण त्याने अभ्यासच केलेला नसतो किंवा वाचनच त्याला येत नाही, त्यामुळे बोलता येणार नाही. की ज्ञान घेतल्यामुळे आपल्याला जगात काय चाललंय याचा सुगावा लागतो आणि त्या पद्धतीने आपण समोरच्या माणसाची वर्तणूक करतो. त्यामुळे ज्ञान हे कोणालाही घाबरू देत नाही. की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिलं तर कुठल्याही माणूस या ठिकाणी कुठलाही माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याला ज्ञान आहे, तो बोलू शकतो, आपल्यावर होणारा अन्याय तो दूर करू शकतो. तिसरं सत्य आहे अध्यात्म, की अध्यात्म हा मोहपाशामध्ये अडवत नाही, मोहपाशामध्ये अडकवत नाही. अडकवत नाही याचा अर्थ आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे किंवा एखाद्यावरती जास्त प्रेम केलं तर तो माणूस वाईट निघाला, चांगला निघाला याचं त्याला काही देणं घेणं नाही. संत माणूस कसं सर्वांना सारखं वागवत असतो की माणसाचा जन्म एकदाच येतो, जन्म येताना आपण काही घेऊन जात नाही, येत नाही आणि घेऊनही जात नाही मृत्यूनंतर. जन्माला मोकळ्या हाताने येतो, मोकळ्या हाताने जातो. त्यामुळे या ठिकाणी दुःख करण्याचे किंवा मोहात एखाद्या मोहात अडकवणे किंवा मोहापाशामध्ये अडकू शकत नाही. त्यामुळे अध्यात्म हा खरोखरचा चांगल्या प्रकारचं ज्ञान आहे, एक सत्य आहे. आता तिसरं सत्य आहे सत्य. चौथं सत्य की सत्य कमकुवत होऊ देत नाही. तुम्ही सत्याने वागा, सत्याने बोला, खरं बोला, कुठेही तुम्हाला कसलाही अडथळा निर्माण होणार नाही. परंतु खोटं बोललं तर तुम्हाला या ठिकाणी खोटं बोलून एखादे गैरमार्गाने पैसा किंवा संपत्ती मिळवली तर तुम्हाला रात्रीची झोप येत नाही. पहा, कष्टाने कमवलेल्या पैशाने किंवा धनाने आपलं जीवन सुखी होतं, समाधानी होतं. त्यामुळे सत्य बोला, सत्याने कर्म करा, सत्याने वागा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सत्य कमी पडू देणार नाही. तसेच आता पाचवं सत्य आहे पहा की प्रेम. प्रेम हे द्वेष करू देत नाही. तुम्ही एखाद्यावर जर प्रेम केलं तर तुम्हाला तिकडनं प्रेमच मिळणार आहे, द्वेष मिळणार नाही. तुम्हाला तुमचा राग करणार नाही. तुम्ही त्याच्यावर प्रेम केला तर तिकडनं दुप्पट प्रेम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे प्रेमाने वागा, प्रेमाने राहा. मग तो आई असो, वडील असो, समोरची कुठली व्यक्ती असो, बायको असो, नवरा असो, दोघेही एकमेकांशी प्रेमाने वागला तर तुमचं जीवन सुखी होणार आहे. त्यामुळे हे एक प्रकारचं जीवनातील सातव्या सत्यामधलं सत्य आहे पहा, प्रेम. आता विश्वास. विश्वास हा दुःखी होऊ देणार नाही. तुमच्या मनामध्ये जर खरोखर विश्वास असेल, आत्मविश्वास, थोडक्यात आत्मविश्वास हा दुःखी होऊ देणार नाही. त्यामुळे आपण आपल्या स्वतःवरती ठाम विश्वास असायला हवा किंवा ठेवायला हवा. दुसऱ्यावर विश्वास ठेवताना तो माणूस कशा प्रकारे वागतो आणि त्याची वागणूक आपल्याला पटते किंवा नाही, चांगलं काम असेल तर त्याच्यावर खरोखर विश्वास ठेवा. विश्वास अशी ही एक प्रकारची सातव्या सत्यामधली एक महत्त्वाची गोष्ट आहे किंवा सत्य आहे. तर पुढचं सत्य आहे कर्म. जीवनात अपयशी होऊ देणार नाही. कर्म करा, कुठल्याही प्रकारे तुम्ही उपाशी राहणार नाही, तुम्हाला या ठिकाणी अपयश येणार नाही. काम केलं तर त्या कामाचा मोबदला तुम्हाला मिळणारच आहे. समजा एखादं सामाजिक काम करत असाल तर सामाजिक कामाचं काय मिळणार असं लोक म्हणतात, परंतु तुम्ही समाजात चांगलं काम केलं तर तुम्हाला केव्हा ना केव्हा त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता सुद्धा काम करायचं आहे. जीवनात जीवन जगण्यासाठी कष्ट करून आपल्याला संपत्ती मिळवून त्यावरती आपण चांगल्या प्रकारचे जीवन आपलं जगू शकतो. परंतु चोरी लबाडी करून तुमचं जीवन कधीही सुखी होणार नाही. चोरी करणारा माणूस कधीही व्यवस्थित झोपत नाही, लक्षात घ्या. कष्ट करणाऱ्याला अतिशय छानपैकी झोप लागते. त्यामुळे सात सत्याचा आपण चांगल्या प्रकारे जर उपयोग केला या जीवनामध्ये तर तुमचं जीवन प्रफुल्लित होईल, सुंदर होईल आणि या जीवनामध्ये तुमच्याकडे इतर लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलेल की हा माणूस खरोखर चांगला आणि प्रामाणिक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला बक्षीस मिळेल. जाता जाता परमेश्वर परमेश्वर तुम्हाला अशा प्रकारचा दुवा देईल. जीने की नई अदा है, खुश रहने की उसने दुआ दी है. जीने की नई अदा दी है, खुश रहने की उसने दुआ दी है. ए खुदा उससे सारा जहां दे, ए खुदा उससे सारा जहां दे, जिसने मुझे दिल में थोड़ी सी जगह दी है. धन्यवाद.